आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
जळगाव जिल्ह्यात जीबीएसची लक्षणे, आरोग्य यंत्रणा सतर्क. जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील एका गावात एका 22 वर्षीय तरुण रुग्णाला दिनांक 12 फेब्रुवारी रोजी जीबीएस सदृश लक्षणे आढळून आल्याने तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली असून या घटनेमुळे जिल्हाभरातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. हा तरुण प्रयागराज येथील कुंभमेळाव्यात जाऊन आला असल्याची माहिती प्राप्त होत आहे. या तरुणाला बुऱ्हाणपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार घेतल्यानंतर डॉक्टरांनी पुढील उपचार न्यूरोलॉजिस्टकडे घेण्याचा सल्ला दिला आहे. रावेर तालुक्यातील हा युवक कुंभमेळाव्यासाठी प्रयागराज येथे गेला होता. मात्र कुंभमेळावून परत आल्यानंतर त्याची प्रकृती बिघडली. तब्येत ठीक नसल्याने तरुणाने बुऱ्हाणपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेतले. उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी जीबीएस सदृश लक्षणे असल्याचे सांगितले व पुढील उपचार न्यूरोलॉजिस्ट किंवा मुंबई येथे घेण्याचा सल्ला दिला. सदरची माहिती प्रशासनाला समजताच आरोग्य यंत्रणा सतर्क होऊन जिल्हास्तरीय प्रशासन व आरोग्य विभागाच्या हालचाली वेगाने सुरू झाल्या. आरोग्य विभागाचे एक पथक संबंधित गावाच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती मिळत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.